कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड दापोली राज्यमार्गावर शिरगाव फाटा ते लाटवण हद्दीत रेवतळे आंग्रेकोंड येथे एक मालवाहू वाहतूक करणारा टेम्पो याला अपघात झाला. या मार्गावर एप्रिल महिन्यात केलेल्या डांबरीकरणाच्या अजब पद्धतीमुळे या मार्गावर पावसाळ्यापूर्वीच अपघातांची मालिका सुरू झाली आहे. महाड दापोली मार्गावर पावसाळ्यापूर्वी झालेल्या अपघाताला सार्वजनिक बांधकाम विभागाचे ठेकेदार जबाबदार असल्याचा आरोप शिरगाव ग्रामपंचायतचे सरपंच सोमनाथ ओझरडे यांनी केल्यानंतर महाड सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या अभियंत्यांच्या डोळ्यावरील काळी पट्टी बाजूला होऊन त्यांना जाग आल्यानं या मार्गावर अपघात प्रवण क्षेत्रातील गुळगुळीत रस्त्यावर खडी टाकून रोलर खाली प्रेस करून रस्ता खडबडीत करण्याचा अजब प्रकार पाहायला मिळतोय.
ह्या पूर्ण विभागामध्ये गेल्या आठ दिवसात कमीत कमी चार ते पाच अपघात झालेले आहेत. आत्ता एक दोन तीन दिवसापूर्वी एक अपघात झाला. त्या अपघातामध्ये साधारण दोन तीन जणांचा मृत्यू झाला, त्यात एखादा लहान बाळाचा पण समावेश होता. त्यासुद्धा ह्या रस्त्यावरती का अपघात होत आहे, तर आम्ही पाहिलं की हा रस्ता जो आहे हा रस्ता ज्या ठेकेदाराने बनवलेला आहे, ज्या पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांनी किंवा ज्या विभागाने हे बनवलं आहे त्यांनी ह्या रस्त्याची पाहणी केली पाहिजे.